गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळी सकाळी आज ब्लॉगला सुरुवात झाली आहे. आज कोण नवीन दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये? तर ही आहे माझी मुलगी मयुरी, जी की पुण्यामध्ये राहते, जॉब करते, I T सेक्टरमध्ये असते ती आणि ती तिथेच असते दोन तीन वर्षापासून. आम्ही दोघेच राहतो इथे. तर आता कॉलेजच्या कामानिमित्त ती आलेली होती. तिचं सध्या एम टेक चालू आहे. आता ते एम टेक पूर्ण झालं आहे, तर कॉलेजच्या कामानिमित्त तिला यावं लागतं अधूनमधून. असो, मुलं गेले कॉलेजला, त्यानंतर माझे कपडे वगैरे झाले आणि आजचा ब्लॉग डेली ब्लॉगच असणार आहे. आज टीचिंग वगैरे काही करणार नाही.
कोण आलं?
आदू बाळा.
काय खातोय आदू बाळा?
ए अनुड्या.
काय खातोय?
तू काय खात?
कोणी आणले?
रवी. ते टाळा असं असं धरायचं ना.
कोण आला आज? निन्नी आली.
असं झालं. किती
आणि पेढे पेढे असं पेढे खा ना मग.
एकदम लाडाची.
अरे निन्नी नाही ती, निन्नी नाही ना ती. मयू आहे का? कोणाची आहे?
मयू.
कोणाची आहे?
हम्म, छान पेढे, छान छान.
मयू कोणाची आहे?
छान आहे. आ- अनुपास झाला ना डिग्रीला, म्हणून पेढे.
कलर्स.
तर आमचा अनु आज ए I D S ब्रांचला होता, तर त्याचं बी टेक पूर्ण झालं, त्यामुळे आज आनंदी आनंद होता घरात. आज डिग्री मिळाली होती त्याची. आणि बघा मग आम्ही सगळे असे एकत्र बसलेलो असलो की हे बहीण भावांचं बॉन्डिंग खूप आहे. आदूला त्याची निन्नी फार आवडते आणि ती जास्त येत नाही, त्यामुळे मग तो तिला सोडतच नाही, तिच्याजवळच असतो नेहमी. फार लाडकी आहे ती त्याची आणि तो पण तिचा. असो. आणि मग आज आजचा दिवस असा गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी सकाळी सकाळी पुलाव लावून घेतला आणि ते मेथीची भाजी बनवली, सोबतच कोशिंबीर, त्यासोबत तोंडी लावायला कोशिंबीर बनवली. आपल्या चॅनलवरती कोशिंबीरची व्हिडिओ टाकलेली आहे मी, शॉर्ट व्हिडिओ, तर कोणाला बघायची असेल तर नक्की जाऊन बघा. खूप छान लागते अशा पद्धतीची. कांदा टोमॅटो वगैरे चिरून, कांदा टोमॅटो काकडी आणि त्याला मग थोडीशी फोडणी द्यायची, हिरवी मिरची, जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची. खूप छान लागते ही कोशिंबीर. आमच्या घरात तर सगळ्यांची खूप फेवरेट आहे. तुम्ही करून बघा नक्की. आणि हे काळं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे टेस्ट आणखी छान लागते. हे काळं मस मिठाचं पॅकेट एकदा आणलं ना की महिनाभर जाते.
खाका करतोय? अच्छा, दुधू चहा पितोय.
नाश्ता म्हणतात रे त्याला, खाका नाही.
त्यासोबत काय खातोय?
बन मस्का मग.
अरे बापले, छान आहे. तुला आवडलं का? कसं आहे? इकडे बघ ना, मला सांग ना कसं.
मस्त.
अरे बापले. आदू बाळा, टेस्टी टेस्टी झाली का?
हे काय बनवलेलं जेवायला असं?
पुलाव.
आणि
पुलाव आणि मेथीची भाजी.
आणि मेथीची भाजी. आणि मामा.
मला नको, मी आंघोळ नाही केली.
तर या जेवायला सगळे. आज मेथीची भाजी बनवली.
ना मी तिच्या इथं खाल्ले व म- माझी पोट फोडलं.
अशी.
यस.
अनुदादा, राईस कसा झाला?
कशाला?
आणि कोशिंबीर?
मग तू म्हणणार, तू माझी पण मम्मा आहे म्हणणार.
तू माझा
मग मग मी मी तू तुझा तुझा पोरा सोबत खेळतो. मग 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 तू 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 आहे ना, तू तू आहे ना, हटकत वरती मला. मी त्याच्या सोबतच खेळतो.
हो का? अरे पण तू पण माझाच आहे ना, माझा दादा आहे ना तू.
मी तुझ्या पोरासोबत खेळतो.
अरे.
त्यामुळे तुझी पोराला इतकं मारतो म्हणे आता.
हे हे बघ.
आता माझं
ये ग, ये ग.
ती मम्मा आहे तुझी आहे.
माझी आई आता.
ओके ना?
डॅडी, तू आणि आत्ता आणि मम्मा नाही.
म्हणजे काय?
मम्मा नाही ते.
मम्मा नाही का? ठीक आहे. शिशी डॅडी धुणार आहे, शी डब्बा डॅडी देणार आहे, नामो डॅडी घालणार आहे.
हे धुणार.
आणि सगळं डॅडी करणार आहे आणि निन्नी आणि डॅडी करणार आहे.
ही धुणार नाही, निन्नी शी धुणार.
आणि तू आहे ना, डॅडी जवळ झोपायचं, निन्नी जवळ झोपायचं आता.
नाही, शी शी निन्नी धुणार आहे तुझी.
माझ्याजवळ यायचं नाही. आणि
ओय, मी मी निन्नी सोबत नाही झोपणार आहे. प- पहिले डॅडी जवळ, निन्नी जवळ.
मग आता मला
मग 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 ये ना आतुताई जवळ.
तिकडच जा दोघं जण.
डॅडी केअर करतो ना तुझी.
प्रगती.
आम्ही दोघे ते दोघं धुते सगळे.
मग शिशी कोण धुणार आहे? शिशी कोण धुणार आहे? शिशी बाई कोण धुणार?
कट्टी कट्टी कट्टी.
दोघांना चल ग आपण जाऊ, हा.
कट्टी कट्टी कट्टी.
ऑटो ऑटो ऑटोवाला येईल, चल आपण.
त्याला विचार ना.
आम्ही जातो दोघी जणी ऑटो ना.
बरं, शिशी कोण धुणार आहे? ए अद्वैत.
मी मी खोटं म्हणलं.
अब्दू. ए अब्दू.
खोटं म्हटलं का?
शिशी कोण धुणार आहे मग?
इकडं बघ.
हा.
तू तू तिची आहे.
कोणाची?
निन्नीची.
हिची का?
हा, आई माझीच आहे. आई पण माझी.
ही माझी आहे का?
कोण?
आम्ही पण
इकडं.
जा ना मग, जा, जा, बाय बाय.
किती पैसे देऊ तुला?
आई, चल ग.
किती पैसे देऊ?
मला पाच हजार.
धर धर.
Thank wow.
हा, आईस्क्रीम काय आणायचं?
तू दहा हजार दिले मला, बापरे.
पाच हजार.
Thank you I.
माझी मावशी दे.
हा, जाऊ दे, घे घे. आई, मी याची वॉच घेईन ना.
वॉच रिटर्न, वॉच रिटर्न.
आया ऊंट पहाड के नीचे.
मला सरप्राईज नाही का हे?
आया ऊंट पहाड के नीचे.
माझं गिफ्ट नाही आहे का हे?
हो हो.
मग मला तू वापस मागतोय ना?
अरे बा बस एक हे बघ, सकाळी झालं मी तुला देईन.
आता ती माझीच आहे ना, मी घालून झोपते ना आता.
आता आता पाच मिनिटं झाले, आता दे, सकाळी दे मी.
अरे पाच मिनिटं कशाला? मला दिली ना तू, माझीच आहे नाही आता.
बरं जाऊ दे आता.
मी जाऊ ना घेऊन ऑफिसला, ऑफिसलाच घालून जाऊ ना.
आता तू माझा आहे ना, माझा आहे ना, तिचा नाही ना. आता तुझी ना मी तू माझा.
माझी वाटते आता आता आई माझी आहे.
जाऊ दे.
अरे बापरे, लगेच पार्टी चेंज.
मी आईला विचारते.